नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया अगदी हिवाळ्यामध्ये खास अशी केली जाणारी रेसिपी म्हणजे आणि अगदी सोपी आहे म्हणजे ती वांग्याचं भरीत. ही रेसिपी म्हणजे आणि ही वांग्याचं भरीत म्हणजे खानदेश भागामध्ये जास्त प्रमाणात खाल्लं जाते आणि तिकडची पद्धतसुद्धा बरीच आपल्यापेक्षा वेगवेगळी आहे. तर आपण अशीच ही एक सोपी रेसिपी करूया आणि झटपट होणारी आहे आणि आपल्याला माहीतच आहे थंडीमध्ये किती प्रमाणामध्ये वांगे येतात विकायला, तर हे वांग्याचे भरीत आपल्याला आज करायचं आहे. तर बघूया त्यासाठी आपण साहित्य काय घेतलेले आहे आणि कृती पण कशी केलेली आहे. तर चला आपण लगेच किचनमध्ये जाऊया आणि सुरुवात करूया. तर मी वांगे घेतलेले आहे इथे दोन मोठे, हे खास भरीत करण्यासाठीचेच वांगे आहे आणि त्याला आपण थोडेसे चिरा देऊन तेल लावून घेऊया आणि त्यानंतर आपण हे भाजून घेऊया आणि सोबत आपल्याला मसालेसुद्धा लागणार आहेत. आता आपण मसाले बघूया, मसाल्यामध्ये काय घेतलेलं आहे ते. तर मी इथे घेतलेले आहे पाच चमचे शेंगदाणे आणि एक चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहे, अगदी मीडियम तिखट आहे आणि दोन ते तीन चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून, एक मोठा चमचा धने घेतलेले आहे आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण इथे आपल्याला थोडासा जास्त लागणार आहे आणि चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर, बस आपल्याला एवढेच मसाले लागणार आहे. आणि सोबत आपल्याला घ्यायचे आहे कांद्याची पात. ह्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कांद्या कांद्याची पात येते, तर तीसुद्धा आपण घालावी, टेस्ट छान येते, ओव्याने तर येतेच येते. तुम्ही एकदा जरूर ट्राय करा. आता आपण सुरुवात करूया रेसिपीला. तर आपण सर्वात आधी वांगे भाजून घेऊया. आपल्याकडे अशी पापड भाजायची जाळी असते, त्यावर आपण गॅसवर ठेवून हे वांगे भाजून घेऊ शकतो. चिमटा असेल तर चिमट्याने आपल्याला उलट पालट करत वांगे भाजून घ्यायचे आहे छानपैकी, अगदी आतपर्यंत ते भाजले पाहिजे. त्यामुळे आपण त्याला चिरा दिलेला आहे किंवा काटे चमच्याने सुद्धा आपण त्याला छिद्र करू शकतो. अगदी हाय फ्लेमवर आपण वांगे भाजून घेऊया छानपैकी आणि तोपर्यंत आपण आता मसालासुद्धा करूया इकडे. तर एक धणे भाजून घेऊया, अगदी आपल्याला हलकेसे भाजायचे आहेत. तर गॅस मीडियम ठेवलेला होता आधी, आता अगदी लो केलेला आहे. धणे भाजून झालेले आहे, आता आपण ते एका साईडला काढूया आणि त्यानंतर आपण लगेच इथे मिरची आणि लसूण भाजूया. तर आपल्याला किती तिखट करायचं आहे त्या प्रमाणामध्ये आपण मिरची इथे घेऊ शकतो आणि भरीत म्हटलं की थोडंसं तिखट असतं, त्यामुळे ते छान लागतं. तर म्हणून मी इथे थोड्याशा मिरच्या, चार पाच मिरच्या घेतलेल्या आहे जरा जास्तीच्या रोजच्यापेक्षा, आणि लसूण. आता इथे आपल्याला थोडंसं तेल घालून तेलावर दोन तीन मिनटं परतून घ्यायचे आहे.
गॅस अगदी लो ठेवलेला आहे. तेलसुद्धा अगदी थोडंसं घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अगदी आपल्याला दोन एक मिनटं इथे हलकंसं परतून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. तर आता हे चांगलं परतलेलं आहे, हे आपण काढून घेऊया. आता हे पण एका बाजूला आपण काढून ठेवूया म्हणजे, आणि नंतर आपण त्याची जाडसर कुटून घेऊया मिक्सरला किंवा खलबत्त्यामध्ये. आणि आता गॅस बंद झालेला आहे आणि अगदी हलकंसं आपल्याला हा ओवासुद्धा भाजून घ्यायचा आहे, कारण ओवा खूप जळेल म्हणून आपण तो गॅस बंद केलेला आहे. आणि त्याच गरम तव्यावर आपण हलकासा काही सेकंद भाजून घ्यायचा आहे. आता हा तुम्ही बघू शकता ओवा छान भाजला आहे, काढून घेतला आहे. आता आपल्याला हे तिन्ही मिक्सरला लावून घ्यायचं आहे, जाडसर कुटून घ्यायचं आहे आणि धन्याची पावडर आपल्याला वेगळीच करून घ्यायची आहे, एकत्र करायची नाही. आता तुम्ही बघू शकता आता तुम्ही बघू शकता वांगे छान भाजलेले आहे, अगदी आतपर्यंत भाजलेले आहे. आता आपण चाकूने ती साल काढून घेऊया, कारण खूप गरम आहे, त्यामुळे आपल्याला चाकूने साल काढून घ्यायचे आहे. आणि सर्व साल काढून झाल्यानंतर आपण त्याला स्मॅश करून घेऊया स्मॅशरने. आपण तेल लावून भाजल्यामुळे आणि डायरेक्ट भाजल्यामुळे ते खूपच गरम झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला चाकूनेच त्याची सालं काढावी लागणार आहे, कारण हाताने फारच चटके बसतात. तर आता ही सालं काढून झालेले आहे, तुम्ही बघू शकता अगदी पांढरी शुभ्र वांगी निघालेली आहेत आणि आतपर्यंत छान भाजलेले आहेत. आता आपण याची स्मॅशरने चांगली पेस्ट तयार करून घेऊया, स्मॅश करून घेऊया. वांगे आपल्याला बघून घ्यावे लागतात, कारण वरून जरी चांगले दिसले तरी आतून ते खराब निघू शकतात. अशा प्रकारे रवीने करू शकतो किंवा आपल्याकडे स्मॅशर असेल तर त्याने सुद्धा आपण करू शकतो. तर आता आपण ही पेस्ट तयार करून घेऊया. आता आपण वाटण तयार करूया. आता मिरची आणि लसूणच्या याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करून वाटण तयार करून घेऊया जाडसर. तोपर्यंत कढईसुद्धा एकीकडे गरम होईल. तर आता तुम्ही बघू शकता जाडसर वाटण आपलं तयार झालेलं आहे. भाजलेल्या धन्याची पावडरसुद्धा आपण जाडसर वाटून घेतलेली आहे. आता मीडियम गॅसवर तेलसुद्धा तापलेलं आहे आणि आता आपल्याला इथे फोडणी करायची आहे. तर आपण सर्वात आधी शेंगदाणे भाजून घेऊया. अगदी आपल्याला दोन तीन मिनटं परतून घ्यायचे आहे. तर आता आपण शेंगदाणे घालूया. हे एक दोन मिनटं परतल्यानंतरच आपल्याला जिरे घालायचे आहे. तर आता हे एक दोन मिनटं परतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि आता लगेच आपल्याला जिरे घातल्या घालायचे आहे. जिरे फुलल्यानंतर आपल्याला वाटण घालायचं आहे.
हे एक दोन मिनटं आपण फ्राय करून घेऊया. जर आपल्याला हिरवी मिरची चालत नसेल तर आपण लाल सुकी मिरचीसुद्धा घालू शकतो, अगदी कुस्करून, ते सुद्धा Bharit छान लागतं. तर आता हे सुद्धा छान परतून झालेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला घालायचे आहे वरून कांद्याची पात. थंडीच्या दिवसामध्ये कांद्याची पात भरपूर प्रमाणामध्ये मिळते, त्यामुळे चवीलाही छान लागते. तर आपण इथे छान अशी कोवळी कांद्याची पात इथे ॲड केलेली आहे. आता हे सर्व छानपैकी मिक्स झालेलं आहे आणि नंतर आपल्याला इथे वरून घालायचे आहे मीठ. खोबरं घातलेलं आहे आधी आणि धन्याची पावडर. हे आपण एक दोन मिनटं फ्राय करूया, एकजीव होईल. आणि आपल्या आवडीनुसार स्वादानुसार आपल्याला इथे मीठ पण ॲड करायचं आहे. तर आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. धने घातल्यामुळे सुद्धा भरताला खूप छान टेस्ट येते, तुम्ही नक्की घाला. मीठ घातल्यानंतर आपण छानपैकी मिक्स करूया. तर आता हे सर्व आपले मसाले छान असे मिक्स झालेले आहे आणि आता वरून घातलेले आहे आपलं भाजलेले वांग्याची पेस्ट, म्हणजे आपण स्मॅश केलेले. आता हे आपण दोन ते चार मिनटं परतून घेऊया. जास्त वेळ आपल्याला परतायचं नाही, अगदी दोन चार मिनटंच परतायचं आहे. हिरव्या मिरच्यामुळे आणि कांद्याच्या पातमुळे तुम्ही बघू शकता मस्त छान असं खमंग त्याचा सुवास सगळीकडे मस्तपैकी पसरलेला आहे, अगदी खमंग. त्यामुळे आपल्याला टेस्ट तर छानच आलेली असणार आहे. आता सर्वात शेवटी ॲड केलेला आहे आपण इथे शेंगदाणे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही इथे अर्धवट कुटूनसुद्धा शेंगदाणे घालू शकता, पण आपण जसे अख्खे शेंगदाणे घालतो ते खाताना खूप छान लागतात. तर आता हे सर्व आपलं छानपैकी मिक्स झालेलं आहे आणि परतलेलंही आहे. आपल्याला इथे जास्त वेळ परतायची गरज नाही, त्यामुळे आता झालेलं आहे आपली ही रेसिपी. वरून ॲड केलेली आहे कोथिंबीर, आवडीप्रमाणे कोथिंबीर घालायची आहे. फक्त हे बघा, अगदी रोजच्या मसाल्यांमध्ये, अगदी बेसिक मसाल्यांमध्ये आपलं ही वांग्याचं भरीत झटपट रेसिपी तयार झालेली आहे. आणि थंडीच्या दिवसामध्ये ही खूप वेळा केली जाते. बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत अगदी खास मेनू आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि नवीन व्हिडिओ येण्यासाठी, नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि बेल नोटिफिकेशनलाही क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल आणि नवीन रेसिपी तुम्हाला बघता येईल. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन बघितला व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्थ रहा. Good bye.